Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. कोणी असं पवित्र स्नान करतं का? अं अनंत अंबानींच्या डुबकी मारतानाचा व्हिडिओ पाहून लावाल डोक्याला हात. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरपर्सन आणि भारतातील बडे उद्योगपती मुकेश अंबानी यांनी सहकुटुंब प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावर आज पवित्र स्नान केलं. यावेळी अनंत अंबानी यांनी आपल्या भावंडांसह पाण्यात डुबकी मारतानाचा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अशा पद्धतीनं कोणी पवित्र स्नान करतं का, असा सवाल नेटकरी करत आहेत. तर अनेकांनी त्यांच्या व्ही आय पी ट्रीटमेंटवरही बोट ठेवलं आहे. व्हिडिओमध्ये मुकेश अंबानी आपले छोटे चिरंजीव अनंत अंबानी आणि सून राधिका मर्चंट अंबानी आणि इतर कुटुंबातील सदस्यांसह त्रिवेणी संगमावर पाण्यात डुबकी घेत पवित्र स्नान करत आहेत. पण यामध्ये अनंत अंबानी यांनी लहान मुलं पाण्यात खेळतात अशा प्रकारे पाण्यात डुबकी मारली. यावेळी त्यांना सावरण्यासाठी आजूबाजूला काही साधू आणि सुरक्षा रक्षकही होते. सुरक्षा रक्षकांची अनंत अंबानी यांना सावरण्यासाठी धावपळ आणि गडबड होताना दिसत आहे. तसंच या इव्हेंटचं फोटो सेशनही सुरू होतं. त्यामुळं एकतर अनंत अंबानींची डुबकी मारण्याची पद्धत पाहून नेटकऱ्यांनी आश्चर्य आणि हसू व्यक्त केलंय, तर दुसरीकडं सध्या कुंभमेळ्यात सर्वसामान्य नागरिकांना संगमापर्यंत आपली खाजगी वाहनं न्यायला देखील बंदी असल्यानं दहा किलोमीटर पायपीट करत जाऊन मोठ्या कष्टानं पवित्र स्नान करावं लागत आहे. तसंच मध्यंतरी झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेत तीस भाविकांना आपला जीव गमवावा लागल्यानंतर संगमावर व्ही आय पी पास आणि त्यांच्या वाहनांना बंदी घातलेली असताना अंबानी कुटुंबियांना मात्र जी स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली त्या बाबतीत आता नेटकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. सर्वसामान्यांना एक न्याय आणि धनदांडग्यांना वेगळा न्याय अशी देखील कमेंट नेटकरी या व्हिडिओमध्ये करताना दिसत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.